राम राम मंडळी मंडळी भव्य दिव्य ओपनचं मैदान महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस आटपाडी सांगली येथे आज पार पडते. या मैदानात गट एकतीस पळून आले, त्यानंतर सेमी चालू झाल्या झाल्या. सेमी होत्या होत्या सात. सेमी प चार पळून आल्यानंतर सेमी पाचवा सुटला. सेमी पाचामध्ये पळत होता महाराष्ट्राचा लाडका दशमी केसरी बकासुर आणि त्याच्यासोबत होता वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, या गाडीचा इतिहास आहे की ही गाडी नेहमीच गुलालात आहे, पण आजच्या मैदानात काहीतरी वेगळं घडणार होतं. आजच्या मैदानात आला होता छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या नंदींची गती तर तुम्हाला माहीतच आहे. लखन असेल, अर्जुन असेल, देवाभाई असेल, नाहीतर चिमण्या असेल. आणि देवाभाई बऱ्याच दिवसानंतर आपल्या भागात आला होता घाटावरती, त्यामुळे आज नक्कीच देवाभाई भाईगिरी दाखवणारच हे मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं आणि तेच आज घडलं मित्रांनो. काटाकीर अशा लढतीत देवाभाई आणि चिमण्याने सुट्टा निकाल घेतला. तर मित्रांनो, बकासुरची हार झाली याचं बकासुर बकासुर सेमी प्रेमींना नक्कीच वाईट वाटलं असेल. बकासुर बकासुर प्रेमी नक्कीच नाराज झाले असतील. पण मित्रांनो, हार जीत होत असते. आज ही हार आहे तर उद्या जीत आहे, आज जीत आहे तर उद्या हार आहे. बकासुर माग मागे काही मैदानात गुलाला गुलालापासून वंचित होता, त्यानंतर बकासुरने जबरदस्त कमबॅक केला आणि हॅट्रिक केली आणि आजच्या मैदानात पुन्हा एकदा बकासुरची हार झाली. असं नाही मित्रांनो, चालायचंच, कारण विरोधात होता संभाजीनगरचा देवाभाई. खरंच मित्रांनो, या नंदीला तुफान वेग आहे. या नंदीची मला तर नाही वाटत की आजपर्यंत गाडी कोणी मारली असेल. आणि या मैदानात सुद्धा या मैदानात सुद्धा देवाभाईने भाईगिरी दाखवलीच आणि त्याला तोडीस तोडा दे असे साथ दिले चिमण्याने. होय मित्रांनो, चिमण्या आणि देवाभाईने खरंच तुफान असा वेग दाखवला आणि सुट्टा निकाल घेतला. देवाभाई आणि चिमण्याला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज फायनलला लढत होणारच, फायनलला लढत होणार पिस्टन आणि वादळ विरुद्ध देवाभाई आणि चिमण्या. कारण पिस्टन आणि वादळचं स्पीड तर सुद्धा तुम्ही पाहिलेच. तिन्ही फेरे निर्भय आज वर्चस्व केलं होतं कटफळ केसरीला आणि आज सुद्धा तसाच वेग लागला आहे. आणि देवाभाई आणि चिमण्याचे स्पीडसुद्धा तुम्ही पाहिलंच. तर मित्रांनो, बकासुर हार झाल्यानंतर कमेंटमध्ये आणि ग्रु ग्रुपवरती एक एकच चर्चा चालू झाली की मोठ्या मैदानात बकासुरसोबत घोटकांचा सर्जा पाहिजे. पण मित्रांनो, घोटकांचा स सर्जासुद्धा चांगला धावतोय आणि वेगाचा शेवट सर्जा हा सुद्धा चांगला धावतोय, पण असणे हार जीत होत असते हो. आणि मोठ्या मैदानात घोटचा सर्जा हा असला तरी एकच नंबर, त्याही गाडीला चांगलाच वेग लागतोय.
सगळे नंदी सारखं चांगलेच आहेत. आपल्या सर्व नंदी चांगलेच पळतात. अजून एक आहे की बकासूर आज पब्लिकने लागला होता आणि तो पण उजव्या साईडने लागला होता. बकासूर पब्लिकने लागला तरी चालेल, पण बकासूर डावीने पाहिजे होता, कारण बकासूर डावीने कसा पळतो ते संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंच आहे. कितीतरी मैदाने डावीने बकासूरने कडेने गाजवले आहेत. असं नाही मित्रांनो, हार जीत होत असते. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये भन्नाट अशा अपडेटसह. मित्रांनो, पी थ्री लायवरती तुम्ही सेमी क्रमांक पाच पाहिला तर तुम्हाला एकच कारण भेटेल की हार मा हार मान्य करायला शिका बकासूर प्रेमीनं. आज खरंच मित्रांनो हारायचं हार ह्या हार झालेल्याचं एकच कारण आहे की देवाभाई. खरंच मित्रांनो, देवाभाईला तुफान असं स्पीड आहे. देवाभाई आणि चिमणे वारे धावलेत हे मान्यच करायला पाहिजे बकासूर प्रेमींनी. ते ते सुद्धा पब्लिकनेच होते आणि बकासूर आणि सर्जासुद्धा पब्लिकनेच होते, तरीसुद्धा देवाभाईला तुफान असं स्पीड आहे. वाऱ्यागत धावली गाडी आणि सुट्टा निकाल घेतला आहे. मित्रांनो, हार जीत होत असते. खरंच आज देवाभाई आणि चिमण्याची गाडी पा पाहून मला मोठा लक्ष आणि छोटा लक्षाची आठवण झाली. काय स्पीड लागलं मित्रांनो आज. एकशे एक टक्का पिस्टन बावीस अकरा आणि वादळ आणि देवाभाई आणि चिमण्या यांच्यात एकशे एक टक्का लढत होणार म्हणजे लढत होणार. या दोन गाड्यांपैकी एकच नंबर पैकीच एक नंबर असणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आज एक नंबर कोण करेन?